आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात निवडणुकांच्या जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. केंद्र सरकारच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या मेरा पेहला वोट देश के लिये या अभियानांतर्गत ज्येष्ठ अभिनेते शिवाजी साटम यांनी देशाच्या विकासासाठी आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी मतदान करून आपलं कर्तव्य पार पाडण्याचं आवाहन देशवासियांना केलं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी शिवाजी साटम. मित्रांनो, माझं पहिलं मत माझ्या भारत देशासाठी आहे. हो, मतदान करणं हा केवळ माझा जन्मसिद्ध हक्क नव्हे, तर एक कर्तव्य सुद्धा आहे. जेव्हा मी मतदान करतो, जेव्हा आपण मतदान करतो ना, तेव्हा आपण ते मत आपल्या देशाच्या विकासासाठी, देशाच्या भवितव्यासाठी आणि आपल्या सर्वांच्या भविष्यासाठी करत असतो, हे विसरता कामा नये. तेव्हा मतदान नक्की केलंच पाहिजे आणि ते कर्तव्य पार पाडायलाच हवं. आपल्याला अशा माणसाला, अशा नेत्याला निवडून द्यायचं असतं जो आपल्या भारताच्या विकासासाठी, भवितव्यासाठी कटिबद्ध आहे आणि आपले सर्व प्रॉब्लेम्स दूर करण्यासाठी सुद्धा कटिबद्ध आहे. तेव्हा येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण सर्वांनी मतदान करायचंच, होय ना? करूया आपण मतदान. ओके, नमस्कार, जय हिंद.